श्री स्वामी समर्थ. रविवारी करू नयेत ही कामे. 1. रविवारी तुळशीची पाने चुकूनही तोडू नयेत, तसेच तुळशीच्या झाडाला पाणी घालू नये. तुळशीची पूजा मात्र करू शकता. 2. रविवारी तांब्याची कोणतीही वस्तू खरेदी करू नये किंवा विकू नये. 3. रविवारी पिंपळाच्या झाडाखाली बसू नये, घरात दारिद्र्यता येते. 4. रविवारी पिंपळाची पूजा देखील निषिद्ध आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करू नये, अन्यथा दारिद्र्य येते. 5. रविवारी दूध उतू जाऊ देऊ नये, तसेच दूध जळणार नाही याची काळजी घ्यावी. 6. रविवारी दुपारच्या वेळी शारीरिक संबंध बनवू नयेत. 7. शक्यतोवर बूट घालू नयेत. 8. रविवारी मोहरी म्हणजेच सरसोच्या तेलाने डोक्याची मालिश करू नये. 9. कुंडलीतील रवी कमजोर असेल तर रविवारी सूर्यास्तापूर्वी मिठाचा वापर करू नये. 10. रविवारी मांस, मदिरा, तामसिक आहारांपासून दूर राहावे. 11. रविवारी निळा, काळा, करडा या रंगाचे कपडे घालू नयेत. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. रविवारी काय करावे? 1. रविवारी सूर्यदेव आणि भैरवनाथांची पूजा करणे शुभ फलदायी असते. 2. रविवारी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने आयु, यश, मान सन्मान इत्यादींची प्राप्ती होते. 3. रविवारी सूर्यमंत्र आणि भैरव मंत्र यांचा जप करावा. 4. रविवारी कपडे, तांदूळ, गूळ इत्यादी वस्तू दान कराव्यात. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री सूर्याय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.